नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत tawa pulao. मस्त घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीत बनवला जातो, खूप छान बनवून झालेला आहे. चला तर आपण याची आपण आता रेसिपी बघूया काय काय याला लागणार आहे ते. नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघितलं आहे कशा प्रकारे आम्ही tawa pulao बनवला आहे तो. त्यासाठी साहित्य बघा अशा प्रकारे घेतलेलं आहे. फरसबी आहे बारीक, एकदम बारीक कापून कापून घेतलेली आहे. हिरवे वाटाणे आहेत ओले, ह्याच्यामधले शेंग्यामधले, शिमला मिरची घेतलेली आहे, गाजर घेतलेलं आहे, ऑरेंज कलरचं भेटतं ते. आणि हे थोड्याशा मिरच्या बारीक कापल्या आहेत तिखट बनावं म्हणून. तर तुम्ही तुमच्या मतलब तुमच्या ह्याच्याने घ्यावं, तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर. आणि हे फक्त आम्ही दोघांसाठी घेतलं आहे, थोडं बनवतो त्यासाठी एवढं साहित्य घेतलं आहे. तुमच्यावर डिपेंड आहे की तुमच्या घरात किती माणसं आहेत खायला, त्याप्रमाणे तुम्ही हे घेऊ शकता. आणि हे अद्रक लसूणची पेस्ट आहे, जास्त काही साहित्य नाही घेतलेलं आहे. हे बघा, हे अमूल बटर आहे, हे दहा दहा रुपयाचे दोन पॅकेट आण दोन पॅकेट आणलेले आहेत. आम्ही काय बटर वगैरे जास्त खात नसतो, पण हे आता tawa pulao त्याशिवाय चव येत नाही म्हणून आम्ही आणून ठेवलेले आहेत. आणि अशा प्रकारे हा बघा राईस स्टीम करून घेतलेला आहे. थोडा हा एकदम दहा टक्के कच्चा ठेवायचा हा बघा. आणि ह्याच्यामध्ये गरम करताना पाणी जास्त घ्या, तेल टाका थोडंसं आणि ह्याच्यामध्ये हळद टाका, म्हणजे हा पिवळा होईल. पिवळा ह्याच्यासाठी की tawa pulao म्हणजे चवीला पण छान लागतो. नंतर तुम्हाला काय हळद वगैरे नंतर टाकायची गरज नाही. करून बघा याप्रमाणे मस्त बनतो. तर चला आता आपण रेसिपी बनवूया. अशा प्रकारे आपण बॉईल केलेला वाफवलेला राईस हा थोडासा सुकण्यासाठी आपण एका मोठा ता ताटामध्ये काढून घेऊया. सगळं पाणी याचं काढून घ्या. मित्रांनो, हे कापलेल्या भाज्या आहेत, या कच्च्या आहेत, तर या कशा आपल्याला जास्त शिजवायच्या नसतात, पण आपण हे नरम पडावे म्हणून आपण जरा हे पाण्यामध्ये टाकून ठेवूया. तर पाण्यामध्ये अशा प्रकारे आपण हे भिजवून ठेवूया, जेणेकरून ते नरम पडतील. म्हणजे मी अगोदर हा बनवून बघितलेला आहे, तर एकदम सोप्या पद्धतीमध्ये भाजी मस्त नरम होते. मिक्स करून घ्या, काही फरक पडत नाही, शेवटी आपल्याला मिक्सच करायचं आहे. तर अशा प्रकारे बघा एक कांदा आणि थोडासा अर्धा टोमॅटो हा मस्त बारीक करून घेतलेला आहे. टोमॅटो एवढा बारीक पण नाही, थोडासा ठेवला आहे जाडसर. आता आपण बनवायला सुरुवात करूया आपला tawa pulao. तवा आता तापत ठेवलेला आहे आपण, आणि आपण याच्यात टाकणार आहोत बटर, अमूल बटर. हे बघा आता बटर बटर आपण मस्त गरम तव्यामध्ये टाकलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं जिरा टाकूया.
थोडासा. तर आता आपण याच्यामध्ये जिरं टाकलेलं आहे. आता जिरं चांगलं गरम झालेलं आपण याच्यामध्ये टाकूया आता कांदा. कांदा थोडासा नरम पडेपर्यंत आपण याला थोडासा तेलामध्ये फ्राय करून घेऊया. आता ह्याच्यात आपण आलं लसूण पेस्ट टाकूया. हे बघा, मी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. मस्त कांदा परतून घेऊया आपण. आता ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत टोमॅटो. आता तवात आपण टोमॅटो थोडासा भाजून घेऊया नरम पडण्यापुरतं, आणि नंतर ह्याच्यामध्ये आपण टाकूया ज्या भाज्या आपण पाण्यात टाकल्यात भिजवत त्या. आता आपण याच्यात टाकणार आहोत मिरच्या कापून टाकलेल्या त्या आणि आपली भाजी. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत भिजत टाकलेल्या भाज्या, सगळ्या मिक्स केल्यात या. शिमला मिरच आहे, वाटाणे आहे त्याच्यामध्ये आणि गाजर आहे. आणि याचा मस्त आता सुगंध सुटलेला आहे. या भाज्या थोड्या दहा मिनिटं आपण परतून घेऊया थोड्याशा शिजेपर्यंत, कच्च्या नाही ठेवायच्या जास्त पण. म्हणून तुम्हाला सांगितलेलं आहे पाण्यामध्ये आपण जरा भिजत ठेवायचे. आता थोड्या नरम पडलेले आहेत. आणि मित्रांनो, याच्यासाठी आपल्याकडे paav bhaji masala असलेला गरजेचा आहे, गरम मसाला. तर मित्रांनो, याच्यात आपण paav bhaji masala टाकूया. ह्याच्यात थोडासा टाकायचा आणि थोडा भात टा-, मतलब राईस आपण हे केल्यावरती तेव्हा टाकायचा. ह्याच्यात जाईल चवीपुरतं मीठ. नंतर जर आपल्या घरचा लाल मसाला,
मिरची पावडर.
मिरची पावडर, नंतर जाईल ह्याच्यामध्ये हळद. हळद आपण पहिला पण टाकलेली आहे. नंतर ह्याच्यामध्ये जाईल धनिया पावडर, थोडासा आपला घरचा गरम मसाला असतो तो.
टाकायचं.
हा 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 काय सुगंध सुटलाय, वा. आणि थोडासा शाही बिर्याणी मसाला घेतलेला आहे मी, बघू शकता तुम्ही, हा बघा एव्हरेस्टचा. हा थोडासा टाकूया आपण. थोडे थोडेच मसाले टाकायचे, जास्त नाही टाकायचे, एकदम आपल्याला चव बिघडवायची नाही. थोडासा आता परतून घेऊया मस्त. आता थोड्याशा हलक्या मीडियम
भात टाक.
मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे करायचं आहे. मित्रांनो, आता आपण याच्यामध्ये राईस मिक्स करायचा आहे. थोडा थोडा करून मिक्स करूया. आता आपण याला मस्त परतून घेऊया, मिक्स करून घेऊया, एक जीव करून घेऊया सगळ्या भाज्या. हा हा हा
वाव, काय छान दिसत.
आत्ताच ह्याचा स्मेल एवढा भारी येतोय, खायला कसा लागेल. हा घरच्या घरी एकदम मस्त बनवून होतो मित्रांनो, ट्राय करा नक्कीच. एकदम साध्या पद्धतीत बनवलेला आहे, बघू शकता तुम्ही.
वाव.
थोडासा आपण वरतून आता पावभाजी मॅ-, paav bhaji masala ॲड करू. थोडा पावभाजीचा भाजीने आपण बनवली त्यामुळे आपण पावभाजी टाकतोय, त्याच्याने तवा पुलावला चांगला स्मेल येतो. पॉज कर ना. मित्रांनो, हे बघा अशा प्रकारे मस्त बनवून झालेला आहे तवा पुलाव. आता फक्त ह्याच्यात आपल्याला वरतून कोथिंबीर टाकायची आहे. छान प्रकारे हा हा काय मस्त एकदम भारी भन्नाट झालेला आहे तवा पुलाव.
आईस्क्रीम.
मित्रांनो, नक्कीच तुम्ही घरी पण अशा प्रकारे बनवून पहा आणि खावा मस्त. आणि आमच्या चॅनलला प्लीज सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशाच पद्धतीने नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मी पुढे आणेन. नमस्कार.